Hello guys, welcome to my mini vlog. तर पाऊस भरपूर पडत होता, त्याच्यामुळे यांना आज सुट्टी होती. म्हटलं चला यांचा फेवरेट पदार्थ बनवूया. वाटीमध्ये बेसन घेतलं, त्याच्यात ना थोडासा केशरी कलरचा फूड कलर टाकला आणि स्मूथ बेटर बनवून घेतलं. इकडे ग्लास घेतला, त्याच्यामध्ये पिशवी ठेवली आणि त्याच्यात ना ते बेटर टाकून घेतलं आणि त्या पिशवीला छोटंसं बारीक होल कट करून घ्यायचं, कारण बारीक बारीक बुंदी पाडायची होती. आता तुम्हाला समजलंच असेल की मी काय बनवते. मी बनवत होते मोतीचूरचे लाडू आणि कढई करपलेली दिसतीये ना, कारण फर्स्ट टाइम बनवत होते, त्याच्यामुळे थोडीशी गडबड इकडे तिकडे होतीच. तर बुंदी एकदम मस्त परफेक्ट झाली होती. मग पाक बनवून घेतला. इकडे अर्धा ग्लास पाणी टाकलं, त्याच्यात छोटा ग्लास साखर टाकली आणि मस्तपैकी घट्ट करून घेतलं. आता याचे लाडू वळून घ्यायचे आणि याच्यात ना पॉईंट टू पॉईंट रेसिपी सांगितली नाही, कारण 1 मिनिटाच्या व्लॉगमध्ये काय सांगणार, मग मोठा व्लॉग येईल, नक्कीच बघा. तर लाडू रेडी झाले होते. चांगला लागले पप्पा?
हे नाही घरी.
हा, पप्पांना तर लाडू खूप आवडले, यांना पण खूप आवडले. अजून जास्त बनवणार आहे मी, नक्कीच व्लॉग बघा. तर चला भेटूया.